जालन्यात एका तरुणाला जाळून मारल्याची घटना उघडकीस आली आहे. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील मेहुणा गावातील घटनेनं खळबळ. जालन्यात एका तरुणाला जाळून मारल्याची घटना घडली आहे. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील मेहुणा गावात घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. आकाश बबनराव जाधव, वयवर्ष बावीस, राहणार मेहुणा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना असं मयत तरुणाचं नाव आहे. आकाश हा तरुण नेहमीप्रमाणे रात्री सुद्धा घराबाहेर झोपण्यासाठी गेला होता. सकाळी त्याचे वडील बबनराव जाधव हे त्याला उठवण्यासाठी गेले असता तो त्याच्या झोपण्याच्या जागेवर मिळून आला नाही. म्हणून आकाशचे वडील यांच्यासह आजूबाजूच्या लोकांनी आकाशचा परिसरात शोध घेतला असता तो पाचशे मीटर अंतरावर असलेल्या एका शेततळ्यात जळलेल्या अवस्थेत आढळून आला. आकाश याचा घातपात कुणी आणि कशासाठी केला हे अद्याप समजून आलेलं नसून या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेतील आरोपीस शोधून त्याला जेरबंद करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी मयत आकाश जाधव याच्या नातेवाईकांनी केली आहे. मयत आकाश जाधव याचा मृतदेह जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला असून जालना जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासह बदनापूर पोलीस पथकानं घटनास्थळी जाऊन पाहणी करून घटनेचा पंचनामा केलाय.